हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 7:45 वाजलेत आणि सकाळ सकाळ छान असा गुड मॉर्निंग झाली आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंगसुद्धा म्हणेन. आणि आता आपल्याला <laughs> बनवायचे केक रोजच्याप्रमाणे. आज एकही केक शॉपला शिल्लक नाही आहे. अहोंचा रात्री फोन आला होता मला, पण थोडा उशिरा आला. मग मी म्हटलं चला आता आजचं तर झालं आहे, म्हणजे पूर्ण केक्स जे आहेत ते संपून गेले. तर आता एक बॅच जी आहे तर ती मी रात्रीच लावून ठेवली होती, कारण म्हटलं आपल्याला सकाळ सकाळ म्हणजे जर आलं एखादं कस्टमर तर पटकन क्रीम बीट करून आयसिंग करून देता येईल त्याच्यामुळे. तर आता हे बघा, एक बॅच झालेली आहे, ती मी आता काढून घेणार आहे आणि दुसरी बॅच जी आहे ती लावून देणार आहे. इकडे दूध तापायला ठेवले, अजून चहा बनवायचं आहे. बाकीचं आवरलं, आंघोळ वगैरे झाडझूड खूप असतं खरं तर. तर आता मी काय केलं आहे, 2 रसमलाई, 2 कुल्फी फालुदा आणि एक स्ट्रॉबेरी, एक व्हाईट फॉरेस्ट असं. आता हे काढून घेते, डिमोल्ड करून घेते आणि मग बाकीचे लावून देते. तर आता हे बेस रात्रीच लावले होते त्याच्यामुळे थंड झाले. म्हटलं सकाळी उठून लावायचे, मग ते पुन्हा थंड झाल्याच्यानंतर दुसरे लावता नाही येत. एकतर माझ्याकडे हे 6-7च टीन आहेत, मग टीन पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला डिमोल्ड करता येत नाही, नाहीतर मग ते इतके चांगले होत नाहीत किंवा तुटतात वगैरे काढताना जर गरम गरम काढायला गेलं तर. आणि टॉप बघत असाल तर फार जुना टॉप आहे हा खरं तर, आणि खूप दिवसांनी मी घातला आहे. ॲक्च्युली हा मी दीदीसाठी घेतला होता, पण तिचं असं म्हणणं आहे की मला नको आहे हा. आणि आता आमचं असं दोघींचं आहे की आम्ही दोघीही एकमेकांचे कपडे घालू शकतो, पण आम्ही नाही घालत. तिला जे आवडत नाही ते मी ती माझ्या कप्प्यात ठेवून देते, मग ते जसे काही मी वापरते. तर आता हा मी तिच्यासाठी घेतला होता, इतका छान आहे. दाखवते एक मिनिट. हे बघा, असं आहे, वन पीस सारखा आहे आणि त्यावरती मी आज प्लाझोही घातली आहे. हे बघा, तर छान आहे. तर पण तिचं असं म्हणणं आहे की मला नको आहे. तर असं आता शेवटी इतका छान मी घेतला आहे, पण तिला नाही घालायचा. आवडला हे आहे, पण ती म्हटली मला नाही घालायचं आहे, नाही तर नाही, नाही औषध नाही आहे. तर असं चला, आता मी क्रीम जी आहे ती पूर्ण मेल्ट करून घेतली आहे आणि हा हाताने बीट करावी लागते क्रीम. मशीन अजून आपलं आलं नाही, कधी येईल माहीत नाही, येईल तेव्हा मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर चला आता हे बेस लावून घेते, क्रीम बीट करून घेते, चहा वगैरे करून मस्त पिऊन घेते आणि मग तुमच्याशी पुन्हा बोलते. सकाळी सकाळी छान ऊन पडले. तर आता मी पुन्हा एकदा बेस लावले, ते डिमोल्ड करून एक क्रीम बीट केली आणि चॉकलेट जे आहे ते एवढं सारं मी किसून घेतले आणि हात बघा या किसणीने मी किसलं. तुम्ही बऱ्याचदा विचारत असता की ताई कशाने ग्रेट करते, तर ही जी वेफर्सची किसणी आहे तिने किसलेलं आहे. आणि हात बघा कसे झालेत. आता सध्या उन्हाळा आहे त्याच्यामुळे असे मेल्ट होऊन जातं, कारण आपल्या बॉडीमध्ये सुद्धा हीट असते. तर हे बघा अगदी हातांची बेकार अवस्था झाली, पण असो आता एकदा ते करावंच लागतं. आणि थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आणि मग एका डब्यात भरून फ्रीजमध्येच हे मी स्टोअर करते. पण आता सध्या ते थोडंसं खूपच मेल्ट झाले, त्यामुळे असंच्या असंच मी थोडा वेळ डीप फ्रीजला ठेवते, 5 मिनटं फक्त. आणि मग नंतर एखाद्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि जेव्हा लागणार तेव्हा मी यूज करणार. तर या पद्धतीने खूप सारं चॉकलेट मी किसलेलं आहे. तर बघा, तर आता आवरलेलं आहे बऱ्यापैकी, 10 वाजता आहे आणि मी आता केक बनवायला घेणार आहे. जवळपास 14 केक मला बनवायचे. तिकडे बघा 14 केक. तर आता जवळपास आवरलेलं आहे सगळं काम. कपडे वगैरे झाले, काही मशीनला लावले, काही हाताने धुतलेत आणि बेससुद्धा आपले सगळे झालेले आहेत. तर 2 बॅच लावल्या होत्या मी आणि 2 एक्स्ट्रा पुन्हा लावले होते. तर आता क्रीम वगैरे बीट केली, अजून एक क्रीम मला बीट करावी लागेलच, आणि आता क्रीम हाताने बीट करावी लागते, म्हणजे हाताच्या मशीनने. आणि जे मशीन असतं आपलं तर त्याला लावून दिली की दुसरी कामं करता येतात, पण बराच वेळ जातो. एक क्रीम बीट करायला जवळपास 20 मिनिटं लागतात त्या मशीनने हाताच्या. तर असो, चला आता काय जी परिस्थिती असेल त्याच्याशी आपल्याला सामना तर करावाच लागतो. तर आता करणार आहे केक. जवळपास 14 बेस मी बनवून घेतलेले आहेत. इकडे बघा, हे सगळे बेस झालेले आहेत. कुल्फी फालुदा आहे, रसमलाई आहे, pineapple, mango, butterscotch, strawberry, chocolate, black forest, white forest सगळे बनवून घेतलेले आहेत बेस. आता बनवणार आहे आणि शॉपला केक नाही आहे, त्याच्यामुळे जर कस्टमर आलं तर अहो बोलले की तू एक 4-2 पटकन बनवून घे. तर आता सुरुवात करते. कामं तर सगळे आवरले, स्वयंपाक नाही आहे झालेला, स्वयंपाकाचं बघता येईल नंतर, पहिलं काम महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर कारण एखादं कस्टमर आलं तर ते रिटर्नही जायला नको आहे, त्याच्यामुळे. तर चला आता हे केक जे आहे ते करून घेणार आहे, सुरुवात करणार आहे करायला. एक पटपट करून घेते आणि डायरेक्टली जेव्हा होतील तेव्हा तुम्हाला दाखवते किंवा शॉपला नेताना दाखवेन. चला सुरुवात करूया. तर आता केक जे आहेत ते आपले झालेले आहेत आणि आता न्यायचेत शॉपला. 12 केक मी बनवलेले आहेत, आता सगळे काढायचे आहेत आणि आहो घेऊन जाणार आहेत. तर एक कस्टमरसुद्धा आलेला आहे आणि त्या कस्टमरचा फोन आलेला आहे, तर त्यांना आता घरीच बोलावले. म्हटलं घरी या आणि तुम्हाला जो आवडेल तो घेऊन जा, त्यांना पाहिजे चॉकलेटचा. तर आता सगळेच झालेत, बघूयात त्यांना कोणता आवडतोय आणि बाहेर काढते आणि तुम्हाला दाखवते सुद्धा.
ते पुढं.
तेच भाऊ दादाला फोन केला, मग त्यांनी सांगितलं तिथं जा, म्हणून आलो आता इकडे.
मी परत त्या पसरवच्या पशी गाडीत काय तर आरशात पाहिला वळाल्या.
<laughs> मी कप घेत असेल.
मग ते भाऊ दादालाच फोन करत होतो.
थांबा ना एक मिनिट सर, मला दाखवायचे सगळे.
300.
मी 250 आणला.
अगं चॉकलेट 300ला आहे ना, हा प्युअर चॉकलेट आहे ना. जर तो ब्लॅक फॉरेस्ट वगैरे घेतला ना मग तो 250ला आहे. मग 50 ऑनलाईन कर, असं करावं तर.
करू.
तिथं बाहेर स्कॅनर आहे बघ.
नाही, घ्या ना. पिशवी आहे.
इथं नाही, दुकानात आहेत पिशवी. तुम्हाला हातातच न्यावं लागेल. इथं बाहेर आहे बघ ना, ते बघ त्या साईड, त्या साईड. हां, 50 कर त्याच्यावर. अहो सगळे बाहेर काढा ना तिथं, म्हणजे मग मी तुम्हाला पटपट देईन.
इथं कुठं इकडं आणतोय.
इकडं आणता का? बरं, झाले का? ठीक आहे, ठीक आहे. तर केक जे आहेत ते आपले इथे सगळे आणलेले आहेत. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. एक जस्ट गेला आत्ता तुमच्यासमोरच आणि बाकीचे दाखवते. तर हे बघा, हे आहेत आपले आजचे केक. इकडे आणले आज डायनिंग टेबलवर सर्व. <laughs> अहो बोलले इकडं आणतो म्हणून. तर हे बघा, इथे आहे मँगो फ्लेवर, त्यानंतर आहे छोटा ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर half kg black forest square shape, square shape white forest, त्यानंतर आहे कुल्फी फालुदा, त्यानंतर आहे बटरस्कॉच, ह्यावेळी मी कॅरमल जेलने कवर केला आहे, त्यानंतर आहे रसमलाई, त्यानंतर आहे ब्लॅक फॉरेस्ट अर्धा किलो, त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी, नंतर आहे पायनॅपल आणि मग अगेन एक चॉकलेट. तर एवढे सारे आज आपले केक आहेत. हे 12 केक आहेत, म्हणजे एक गेला यातला, हे आहेत 11 आणि अजून 2 आहेत, बाकीचे 2-3 आहेत ते मी तुम्हाला नंतर दाखवते. तर आहो गेलेत आता घेऊन केक आणि 3 घेऊन गेले 3 आणि आता बाकीचेही मी पॅक करून देते. केक बनवणं आणि ते शॉपपर्यंत नेणं तसं खरं तर थोडंसं रिस्की आहे, कारण व्यवस्थित गेले पाहिजेत ते केक. त्यांना एक चॉकलेटचा दिला, कस्टमर घरी आलं, कस्टमरला माहीत झाले आपली क्वालिटी आणि क्वांटिटी, तर येतात बरोबर. तर एक केक गेला सुद्धा आपला. तर आता मी देते पॅक करून आहोंकडे सगळे केक आणि ते घेऊन जाते. तर आता इकडे बघा 3 पॅक करून ठेवलेत, आणखी राहिलेत. आणि बॉक्स जे आहेत ते आहोंनी सकाळी पॅक म्हणजे बनवून ठेवले होते. हे बघा, बॉक्स त्यांनी बनवून ठेवले म्हणून मग पटपट देणं झालं. खरं तर मुलं असले ना हे काम अगदी झटपट करतात, मुलांची कमी जाणवते. अहो आत्ताच म्हणत होते वधू असता तर सगळे केक घेऊन आला असता. तर असं चला, वारा सुटलाय बाहेर खरं तर. आणि हा 2 वाजलेत जवळपास, हे बघा 2ला 10 कमी आहेत. तर तोपर्यंतच माझे सगळे केक झालेत, एवढे सारे केक मी बनवले. पण हो, जेवायला काहीच बनवलं नाही. मला काकूंनी शेजारच्या आमच्या डोसे आणि चटणी दिली होती. तर आहो बोलले काही बनवू नको आता, तू खूप दमली आहे. तर मी तर त्या खाल्लं, पण आहो बोलले मी वडापाव खातो, तू माझ्यासाठी काही बनवू नको. तर एखाद दिवशी असं ॲडजस्ट करतो. आणि या पद्धतीने तर आज आहे होळी, रविवार आहे, बघूयात आता संध्याकाळी काय होतं ते. तर जस्ट सगळं आवरलं आणि आता खरंच म्हटलं झोपावं जरा वेळ. थोडंसं खाऊन पिऊन घेतलं आणि झोपायला गेले, थोडंसं पडले तर आहोंचा फोन आला की हार्ट शेपचा रसमलाई केक पाहिजे, कस्टमर आहे त्यांना 8 वाजता पाहिजे. आता शेवटी पाहिजे म्हटल्यावर तिथे काहीच करू शकत नाही. म्हटलं बेस लावून द्यावा. म्हटलं चला आता उठूयात, पुन्हा बेस लावून हवं तर थोडा वेळ पडता येईल. 4 वाजले, तसं झोपायचा टाईम निघून गेला आहे. आणि आज होळी आहे पण मला नैवेद्य दाखवायचा नाही, तुम्ही समजू शकता. त्यामुळे मग स्वयंपाक वगैरे बघेल काहीतरी दुसरं. आता नैवेद्य दाखवायचा असेल तर माणूस करेल थोडंफार जास्ती, आणि मुलंही नाही त्याच्यामुळे असं काही करून म्हणजे हे पण नाही, त्याच्यामुळे बघूयात. आता पहिला बेस तर लावून देते हार्ट शेपचा आणि एखादा चॉकलेटचाही लावेन, कारण मगाशी एक गेलाय. आणि बघूयात आता काय होईल ते तुमच्याशी शेअर कर. तर दिले लावून बेस, कारण आहोंनी कुल्फी फालुदा आणि एक ब्लॅक फॉरेस्ट दिलाय इथून गेल्याच्या नंतर, आणि दुपारी एक चॉकलेट गेलाय. त्याच्यामुळे हे बघा एक हार्ट शेपचा लावलाय मी अर्धा किलोचा, आणि 2 चॉकलेटचे लावलेत, म्हणजे एक ब्लॅक फॉरेस्ट आणि एक चॉकलेट करता येईल, आणि एक एक्स्ट्रा कुल्फी फालुदासाठी लावलाय. 10, 12, 14, 15 केक शॉपला लागतातच, चॉईसलाही लागतं लोकांना, 1 अन् 2 केकमध्ये नाही होत. तर या पद्धतीने चला आता थोडा वेळ आराम करणार आहे आणि मग बोलते. तर आता सगळे केक जे आहेत ते झालेले आहेत आणि मी ते तुम्हाला दाखवणार आहे. दुपारी 10-12 एक बनवले होते आणि आता पुन्हा आहेत, 2-3 तर राहिले होते. तुम्हाला म्हटलं 15पैकी 12-11 ते घेऊन गेले, एक कस्टमरने नेला आणि इथे 3 राहिले होते. आणि आता पुन्हा फोन आला आहोंचा की 3 केक तर गेलेत, मग जे 3 गेले ते 3 आणि प्लस एक ऑर्डर आहे हार्ट शेपची ती, आणि जे 3 राहिले होते ते, म्हणजे जवळपास 7 केक इथे आहेत आणि 12 केक गेले, म्हणजे जवळजवळ टोटल आज 19 केक झाले. खूप थकते खरं तर या केकमुळे, दिवसभर उभी असते मी, पण इतकं म्हणजे मला फार आवडतं हे काम करायला. तर असं मी अजून केससुद्धा जसे बांधलेत सकाळपासून तसेच आहेत, अजून सोडलेले सुद्धा नाहीत. पण असो, आपल्याला काही कुठे जायचं नाही, घरातल्या घरातच असतो. आता केक दाखवते, न्यायचेत शॉपला. तर आता केक जे आहेत ते मी बाहेर काढलेत, तुम्हाला एक केक करून दाखवते मी. हे आहेत केक, या पद्धतीचे पुन्हा 7 केक जे आहेत ते बनवलेले आहेत. एक मिनिट. तर बघा, हे आहेत 7 केक. आणि हा जो आहे चॉकलेटचा इथून घरून गेला होता, सेम असाच बनवला होता, म्हणून मी पुन्हा एकदा सेम तसाच बनवला. त्यानंतर 1 किलोचा ब्लॅक फॉरेस्ट बनवला, एक अर्धा किलोचा दुकानातून गेला म्हणून परत एक ब्लॅक फॉरेस्ट बनवला आहे. बघा, जवळून दाखवते जेणेकरून डिझाईन तुमच्या लक्षात येतील. हा एक बनवला हार्ट शेपचा, खरं तर ह्याची ऑर्डर आली आणि त्यानंतर हे 3-4 बनवले. आणि हा जो आहे तर हा पहिला होता दुपारच्या ह्याच्यातला राहिलेला, नेला नव्हता शॉपला. आणि हाही मग हा एक कुल्फी फालुदा शॉपमधून गेला आहे म्हणून परत बनवला आहे. कदाचित मी शॉपवरती जाणार आहे, गेले तर तुम्हाला पुन्हा एकदा तिथलं शेअर करेल. तर आता हे केक घेऊन जाते.